नमस्कार मित्रांनो, मी कृष्णा राडकर पाटील व आपण पाहतात माझं Radkar Sarkar YouTube channel. मित्रांनो, मागच्या 2 दिवसाखाली महाराष्ट्रामध्ये ST कर्मचाऱ्यांच्या संघटनेची जी कृती समिती झाली होती, या कृती समितीनं ST कर्मचाऱ्यांच्या पगारवाढी संदर्भात एक आंदोलन केलं. या आंदोलनामध्ये कुठेतरी त्यांनी ST कर्मचाऱ्यांच्या ज्या पगारवाढी संदर्भात मागण्या मागितल्यात, त्याच्यामध्ये कुठंतरी आपण डेपो डेपोला फिरत असताना वातावरण निर्मिती झाली. आपण योग्य पद्धतीने एकच मागणी प्रमुख घेऊन फिरत होतो. त्या दृष्टीने त्यांनी सुद्धा पुन्हा राज्य सरकारप्रमाणे सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे पगारवाढ मागितली. या मागणीला आपला पाठिंबा आहे. आपण या मागणी संदर्भात कृती समितीला जाहीर पाठिंबा देतो. परंतु कुठंतरी गोलमाल करायचं म्हणून 4849 कोटी रुपये, या 4849 कोटी रुपये हे 6 ते 7 वर्ष झालं ही परत परत मागणी करत आहेत. ही मागणी आता राज्य सरकार कर्मचाऱ्याप्रमाणे पगारवाढ जर मागित असला तर ही मागणी घ्यायचीच आवश्यकता नाही ना. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या कृती समितीनं 5,000, 4,000 आणि 2,500 ही जी मागणी म्हणजे कृती समितीच्या मागण्यामध्ये 1 नंबरला ही जी मागणी आहे, 2 नंबरला ही जी मागणी आहे आणि 3 नंबरला ही जी मागणी, या तीन तीन मागण्या घेतल्यामुळे सर्व गोलमाल आहे. यांना दाखवायचं हे आणि मिळवून द्यायचं हे. खरं सांगायचं म्हणजे ह्या 4849 कोटी मधले जे काही सरकार पैसे देईल किंवा नाही देईल काहीच सांगता येत नाही. परंतु त्यांना हे 5 4 2.5 मध्ये फक्त बरोबर करायचंय. यांना इथं 2,500 रुपये मिळवून द्यायचे आणि यांना इथं 1,000 रुपये मिळवून द्यायचे. बाकी याच्या व्यतिरिक्त हे काहीच करू शकणार नाहीत आणि काहीच करायचं यांचा मानस सुद्धा नाहीये. खरं सांगायचं म्हणजे यांना जर राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे पगारवाढ मागायची असती आणि ठोस भूमिका घ्यायची असती तर एकच मागणी केली असती, राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे पगार द्या व इतर भत्त्याचा खाली उल्लेख केला असता आणि त्या मागण्या केल्या असत्या. परंतु बेसिकमध्ये वाढ होणारे हे जे विषय आहेत, हे तिन्ही पण विषय असे आहेत जे की बेसिकशी संलग्न आहेत आणि राज्य सरकार तिन्ही तिन्ही मार्गानं बेसिक वाढवणार नाही. ह्या 5 4 2.5 मधून सुद्धा बेसिकमध्ये वाढ होणार आहे, याच्यामधून सुद्धा बेसिकमध्ये वाढ होणार आहे आणि याच्यामधून सुद्धा बेसिकमध्ये वाढ होणार आहे. या तिन्ही मार्गानं राज्य सरकार बेसिकमध्ये वाढ करू शकत नाही. त्यामुळे मित्रांनो, हे दोन मुद्दे बाजूला ठेवून एकच जो मुद्दा आहे, राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे पगार द्या, ही जर मागणी कृती समिती मागत असती, ह्या जर मागणीवर कृती समिती जोर देत असती व इतर भत्त्यावर, तर आपण त्यांच्या सोबत असतो. परंतु ही मागणी ठोसपणे न मागता ही मागणी फक्त दाखवायची आणि ह्या मागण्या पूर्ण करून घ्यायच्या, हा त्यांचा उद्देश आहे. कारण सरकार पुढे जर 3 ऑप्शन ठेवले, सरकारला ज्या गोष्टी सोप्या येतात ह्या गोष्टी सरकारला सोप्या येतात. हे जे 1,000 द्यायचे तर 10 ते 20 वर्ष सर्व्हिस असणाऱ्याला द्यायचे तर, आणि हे जे विषय तर 10-20 ते रिटायरमेंट पर्यंतच्या लोकांना द्यायचे.
यांना तर झिरो झिरो भेटणार आहे. हे जर मागणी पूर्ण केली, 1 ते 10 वर्षाच्या कर्मचाऱ्याला 1 रुपया सुद्धा मिळणार नाही. आणि ह्या गोष्टी मागत असताना वेगवेगळे भत्ते आहेत, त्याच्यामध्ये आपण जसं ठोसपणे वाढीव मागितलेले आहेत, जेवणाचा भत्ता असेल, किलोमीटरचा भत्ता असेल किंवा इतर वेगवेगळ्या भत्त्यामध्ये आपण ठोसपणे भूमिका मांडलेली. आपली पगारवाढीचा सुद्धा विषय, असे तीन तीन वेगवेगळ्या मागण्या आहेत. एकच मागणी 35 प्लस 6 म्हणजे 41% आपण मागतोय. मित्रांनो, तसं कृती समिती नाही, गोलमाल करायला. कृती समितीतले सर्व पुढारी हे मागचे 25 वर्ष एसटी कर्मचाऱ्यांची वाट लावण्यासाठी जबाबदार आहेत आणि ते आता मागच्या 2 वर्षात जे राजकारण एसटीत करले त्यांच्यावर टीका करले. दुर्दैव आहे. खरं सांगायचं म्हणजे तुम्ही नालायक आहे, तुम्ही कुठंतरी कुचकामीत म्हणून एसटी कर्मचाऱ्यांनी इतर लोकांचं नेतृत्व स्वीकारलंय. माझ्यासारख्याला सुद्धा एसटी कर्मचारी स्वीकारलेत म्हणजे तुम्ही नालायक आहेत. आणि तुम्ही नालायक जर नसता, तुम्ही जर मागच्या काळात एसटी कर्मचाऱ्याच्या समाधानकारक पगारी दिल्या असत्या तर कर्मचारी तुमच्या पाठीशी राहिले असते. परंतु तुम्ही असे गोलमाल करता हो, कर्मचाऱ्यासोबत राजकारण करता हो, या गोष्टीमुळे कर्मचारी तुमच्या आता भूलतापाला बळी पडणार नाही. परत परत कर्मचारी चांगलं समजलंय की मागणी मागायची तर ही मागणी आपण राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे आपण बिनधास्तपणे 35 35 प्लस 6 बरोबर आपण 41% मागणी मागतो. आपण जी मागणी मागतोय ना, ही मागतोय आपण, याच्यामुळं सुद्धा राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे बेसिक होणार आहे आपलं. आपण जी मागणी मागतोय ना, ही मागणी मागतोय आणि याच्यामुळं राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे आपलं बेसिक होऊ शकतं. ही जी मागणी ना, या मागणीमुळं 100% आज कर्मचाऱ्यांचं 35 प्लस 6 41% जर मागणी मागितली तर राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे बेसिक होऊ शकतं. ह्या मागण्या आता जुन्या झालेल्या मागण्या, 6-7 वर्ष झालेल्या मागण्या आहेत ह्या. या मागण्याला हात घातला परत राज्य सरकार पुढं असं जर 1, 2 आणि 3 ऑप्शन ठेवले तर राज्य सरकारला ज्या गोष्टी सोप्या जातील, ह्या गोष्टी सोप्या जाणार आहेत, त्या गोष्टी राज्य सरकार स्वीकारणार. त्यांनी सांगणार तुम्ही 3 पैकी एक ऑप्शन दिलं तर आम्ही एक ऑप्शन स्वीकारले. जर हे द्यायचं असेल तर हे कसं शक्य आहे आणि हे द्यायचं असेल तर हे कसं शक्य आहे किंवा हे द्यायचं असेल तर हे कसं शक्य आहे. इथं सर्वांना गोलमाल करून कुठेतरी राजकारण करायचं सुरू आहे. त्यामुळे एसटी कर्मचारी बांधवांनो, विचार करा. विरोधी पक्षाच्या नेत्याला स्टेजवर आणून, नाना पटोले असतील, विजय वडेट्टीवार असतील, यांना स्टेजवर आणून जाणून बुजून एसटी कर्मचाऱ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर राजकारण केलं जात आहे. एसटी कामगार संघटना, ताटे साहेब असतील किंवा संदीप भाऊ असतील, ही पवार साहेबाची संघटना आहे. रेडकर साहेब हे उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षाची संघटना आहे आणि मुकेश तिगोटे हे काँग्रेसचे काम करते, ते काँग्रेसची संघटना आहे. या तिन्ही पक्षाच्या संघटना एकत्रित येऊन त्यांच्या पक्षाच्या फायद्याच्या विचारानं आपल्यासोबत राजकारण करत आहेत. त्यामुळे कुठंतरी या गोष्टीच्या भूलथापाला बळी पडू नका. मित्रांनो, आपण जे काही करत आहोत ते नियोजनबद्ध, टप्प्याटप्प्यानं सरकारला विश्वासात घेऊन, सरकारला मान सन्मान देऊन सन्मानजनक पगारवाढ मिळवून घेण्याचा आपला प्रयत्न आहे. त्यामुळे मागच्या 2 दिवस जे काही राजकारण केलं आणि पुढच्या 9 ऑगस्टला जे काही अजून कुठलं तरी आंदोलन करायचं म्हणते, ते केवळ आणि केवळ राजकारण आहे. त्याच्यामध्ये जर समजा ह्यांनी हे गोलमाल करणाऱ्या मागण्या घेतल्या तर कर्मचाऱ्यांनी यांच्यावर अजिबात विश्वास ठेवला नाही पाहिजे. ही मागणी मागितल्याच्या नंतर, ही राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे पगारवाढ द्या ही मागणी मागितल्यानंतर या मागण्याची आवश्यकता नाही. इतर भत्ते मागा तुम्ही, परंतु ह्या मागणीची आवश्यकता नाही. आणि ज्या संघटनांनी एसटी कर्मचाऱ्याच्या बाबतीत मागच्या 25 वर्षात एसटी कर्मचारी देशोधडीला लावले, त्यांनी 2 दिवसात आलेल्या लोकांवर टीका करणं चुकीचं आहे. मागचे 25 वर्ष तुम्ही जबाबदार आहेत एसटी कर्मचाऱ्याची पगारवाढ न होण्याला. त्यामुळे येणाऱ्या काळात मित्रांनो, ह्या कृती समितीच्या ज्या गोलमाल करणाऱ्या मागण्या आहेत, ह्या कुठंतरी चुकीच्या आहेत. यांच्या मागण्या ठोसपणे एकच मागणी नाहीये किंवा इतर भत्त्याची मागणी नाहीये. हे बेसिकमध्ये हे सुद्धा कर्मचाऱ्याप्रमाणे वाढवा म्हणतात, हे सुद्धा बेसिकमध्ये, हे सुद्धा राज्य सरकार एवढं सुद्धा दूधखुळं नाहीये की तीन तीन प्रकारच्या मागण्या आल्यात. तीन तीन प्रकारमध्ये एकच प्रकारची कुठली तरी बेसिकमध्ये वाढ होणारी मागणी राज्य सरकार पूर्ण करणार आहे. त्यामुळे मित्रांनो, कुठेतरी विचार करणं गरजेचं आहे. आज जे काही चालू आहे कृती समितीच्या माध्यमातून ते केवळ आणि केवळ राजकारण चालू आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात मित्रांनो, आपण जो काही भूमिका घेतलेली आहे ती ठोसपणे आपण जी काही भूमिका घेतली, 35 प्लस 6 असे 41% पगार मागतोय आपण. आणि हे मागत असताना आपण टप्प्याटप्प्यानं जी काही जायचंय त्या पद्धतीचं नियोजन केलंय, सर्वांना विश्वासात घेऊन मी निवेदन देतोय, सर्वांना विश्वासात घेऊन मी करतोय. त्यामुळे येणाऱ्या काळात कर्मचाऱ्याला विश्वासात घेतोय, राज्य सरकारच्या मंत्रिमंडळातील मंत्री महोदयांना विश्वासात घेतोय आणि हे करत असताना कोणाचं नुकसान होणार नाही याचा विचार करून पाऊल उचलतोय. त्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या काळात योग्य भूमिका मांडणाऱ्या, योग्य पद्धतीने मागणी करणाऱ्या माणसाला साथ द्या, एवढीच सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.